शरीर ही महत्त्वाची प्रॉपर्टी आहे. कोण संग काय घेऊन जात नाही. शरीर चांगलं असेल स्वतःचं तेवढंच काय असेल ती संग जाते, नाहीतर काही उपयोग नाही. माझं तुझं असल्या अहंकारात तर माणसाने जाऊनच झाली त्या चुका माझ्याकडनं, पण मी माझ्या हमपाण्यात गेलती, मीपणा माझा पण नडला, मला कुठं तर कळून चुकलं. पण ही सहसा खरंच गोष्टी अवघड आहे त्या. काय असेल ती सर्वस्व आपले जे शरीर आहे त्याच्यातच ह्यातच समाधान मानावं. पाऊस तर काय थांबायचं नाव घेईना, वारं सुटलं या. सकाळ धरणं पाऊस होता बरं का, तरी चिरचिर म्हणा, आता कुठं तर उघडले जरा. ह्या शेळ्यासनी पण मी खायला सोडले, खायला लागली ती शेळ्या. म्हणलं तोपर्यंत तिथं जाऊन तर बसावं. काय रानाची तर अवस्था झाली आहे, सगळं पाणी पाणी झालं मित्रांनो. असं पाय आतमध्ये मी जास्त गेली नाही, इथं साईडलाच उभा आहे, कारण आतमध्ये जायचा लागच नाही. जे गा पाय घुसतेत ह्यांना सकाळीच रानाकडं आलतं, म्हणजे काय जवळच आहे बरं का, ह्यो घरापासून जवळच आहे, पण रानात सहसा आलं नव्हतं, कारण पाऊस पडतोय त्यामुळं त्यांना पण जरा वाईट वाटते. कारण आलं तरी पण त्यातनं मला सांगत होतं जी पाणी हाय वापशाला रान नाही, तिथं तर पाणी जास्त साठलंय. मी म्हणलं अहो तुम्ही तसा विचार करताय, दुसऱ्या शेतकऱ्यांनी काय करायचं. अक्षरशः आम्ही बघतो या सोशल मीडिया ही सो जी आपण व्हिडिओ बघतो त्यामध्ये अक्षरशः लोकांच्या कापसामध्ये जे कापसाचं पीक घेतलं आहे त्याच्यामध्ये गुडघ्या इतकं पाणी आहे, किंवा जी डाळिंब जी धरायला धरलेली या अति पावसामुळं अशी खाली पडली ती तेल्या येऊन, इतकं त्या शेतकऱ्यांचा हाल बघूसुद्धा वाटत नाही, तर नको असं वाटायला लागलं या. खरंच ह्या पावसानं ह्यावेळेस एवढा बंड वाजवला आहे ना, त्यामुळं जास्तीत जास्त नुकसान म्हटलं तर शेतकऱ्यांचं आहे बघा. जे नद्याला पूर आले तर वडिलांचा पण फोन आला होता त्यावेळेस सांगत होता असं पुलावरनं पाणी किंवा इतकं बेकार झाले, बंधारं पूर्णपणे भरले तर, म्हणजे असं इतकं पाऊस पडायला लागलाय सांगून उपयोग नाही, इतका पाऊस पडायला लागलाय. पाऊस पडल्यानं लय हानी व्हायला लागली, नको नको असं वाटायला लागले. तर ई पाऊस पडणं या कुठं ये जायचं मुश्किल होतं या. आता तुम्हालाच मी सांगितलं होतं ताई भाऊजी गेलतं जे काय त्यांचे म्हणजे आता त्यांनी तुम्हाला टायमिंग गेल्यामुळं काही व्हिडिओ पण टाकला नाही, त्यामुळं बरंचसं टायमिंग गेलं. एवढ्या वाऱ्याचं पावसाचं गेली घर सोडलं, आता आली ती घरी, काय असेल ती त्यांनी चहा वगैरे घेतला या. इतकं हाल अपिष्टा करून कुठं तर जायचं म्हणलं तर हे असं आहे बघा.
सगळं सकाळी पण आवरलं, पोरं शाळेला गेली, परत माझा पण स्वयंपाक ती केला, सगळं आवरलं. आता मगाशी पोरं आली, मग तोपर्यंत पण ती आली नव्हती. मग जनावरांनी ती वैरण ती पोरांनी आणली. काय असेल ती मदत मी थोडीफार करू लागितली. काय डोकं चालेल नाही बघा. कसं आहे माणसाचं, कसं आहे माहिती आहे का, शरीर शरीर ही महत्त्वाची प्रॉपर्टी आहे. कोण संग काय घेऊन जात नाही. शरीर चांगलं असेल स्वतःचं तेवढंच काय असेल ती संग जाते, नाहीतर काही उपयोग नाही. माझं तुझं असल्या अहंकारात तर माणसाने जाऊनच झाली त्या चुका माझ्याकडनं पण मी माझ्या हमपाण्यात गेलती, मीपणा माझा पण नडला, मला कुठं तर कळून चुकलं. पण ही सहसा खरंच गोष्टी अवघड आहे त्या. काय असेल ती सर्वस्व आपले जे शरीर आहे त्याच्यातच ह्यातच समाधान मानावं. पूर्ण इस्टेट आहे आणि शरीर साथ नाही, का उपयोग आहे त्या शरीराचा? इतका अवघड आहे. जे तंदुरुस्त आहे चांगलं आहे माणसाला खाता पिता येतंय तेवढंच संग जातंय, नाहीतर काय नाही बघा. जेवढं आरोग्य निरोगी राहील माणसानं तेवढंच चांगलं आहे. पण आता काय झालंय माहिती आहे का, जे हायब्रेड पिकं आली त्यामुळं माणसाचं सहजासहजी निरोगी राही नाही ती, त्यामुळं माणसाचं जे जीवन आहे ती पाक कमी कमी होत चाललंय. नाहीतर पहिली माणसं ज्यावेळेस आमचं आजोबा होतं त्यावेळेस आम्हाला सांगायचं नदीच्या ठिकाणी नदीच्या कडेला वाळू तर तसल्या खरबुजं ती यायची, ती आपण ती कधीच बघितली नाही बरं का. पण त्या आजोबांनी सांगितलेलं ती मला मला माहीत आहे ना, एवढं चांगलं सांगायचं. ती पावट्याचं वेल, त्याचं पावटं, ती भाकरी, चुलीवरचं जेवण एवढं भारी असायचं. किती जेवण करून किती नाही. आणि आताच्या बायका काय करल ती त्याच्यात चव नाही. म्हणजे सांगण्याचा उद्देश काय आहे, जे आपण जे खातो, जे आता फळबागा असू द्या किंवा काय पिकण्यासाठी किंवा पुढं जाण्यासाठी आपण जे रासायनिक त्याला औषधं वापरतो तीच आपल्या शरीरावर परिणाम होतो. मग ते खाण्यानं कुठं तब्येत बिघडती, काय होतं ती विषय वेगळाच. सांगायचा उद्देश कसा आहे, माणसानं नेहमी शरीर जपावं आपलं, काय असेल ते निरोगी आणि चांगलं खावावं. शरीर खरंच महत्त्वाचं आहे. हे असं प्रसंग घडलेलं बघून वाईट वाटतं, असं कोणासोबत घडू नये खरंच. सकाळ असाच गेला, पावसाचं ती वातावरण होतं, शेळ्यासनी कमी म्हणून आता सोडले ती जरा बसले, म्हणलं एक तासभर हिंडवली तरी त्यांना फरक पडतोय.
गावाकडचं जीवन आहे मित्रांनो, ही का केल्याशिवाय भाग नाही, हे करावंच लागणार आहे. कसं आहे, ज्यावेळेस शेळ्यांचे पण पोटं भरत नाही, ते माणसावणीच आहे. ज्यावेळेस आपलं जसं घालमेल होती जीवाची, नाही जेवण ती भेटल्यावर माणसाला कसं होतं, तसंच शेळ्यांचं आहे. पण वरडते ती, माणसं जवळ गेली की जवळ येते ती, त्यांना पण वाटत असेल. आणि कसं आहे माहिती आहे का, ही पावसानं चिखला पाण्यानं जी आपल्याला घरी गवत ती काडी आणली ती खात नाही, ती जे वास मारतं त्यामुळे त्यांना ती खाऊ वाटत नाही. आता आता ही झाडं मी काढायची ठरवली होती, ती बांधायची आहे ती ती पण झाडं असावी म्हणते ती, पण त्या झाडांचा उपयोग मला काय आहे तीच कळलं नाही. कारण जी झाडं आहे ती एक दोन झाडं चंदनाची पण आहे ती बरं का, ती चंदनाच्या झाडांचा उपयोग आहे ते मला माहीत आहे. कारण जी आता शेती करताना ती चंदनाची बागायत करून विकायला लागले शेतकरी, पण जी बाकीची आहे ती जी विलायचींचं म्हणा, जी काय म्हणते ती बरं, ते शेळ्याचा पाला जास्त खाते ती, ती वडा वडाचं पण नाही, ती काय म्हणते त्या झाडाला बरं, एवढं काय लक्षात येईना माझ्या बरं का. ती अशी झाडं मोठी मोठी येते, ती कशासाठी ठेवायची, लिंबाची म्हणा, काही सुद्धा त्याचा उपयोग नाही. फक्त त्याच्याच झाडाच्या सावलीनं काही सुद्धा मित्रांनो येत नाही. नुसतं ती झाडाला, झाडामुळं आम्हाला एवढी अडचण येते ना, तिथलंच तेवढ्यातलं काही सुद्धा उगून येत नाही. मी तुम्हाला बऱ्याचशा व्हिडिओमध्ये दाखवले, तिथं जी सावली पडली तिथं काही सुद्धा येत नाही. जी सावलीतली मका ती काय धान्य असेल ती येत नाही. इथं पण मोठ्या तीन चिंचा होत्या, त्यावेळेस आमचं डाळिंब होतं, त्यावेळेस पण तिथल्या पाच सहा झाडासनी काय सुद्धा फळं येत नव्हती, म्हणून ती झाडं काढून टाकली. त्यासाठी ते आम्हाला सगळं बांध स्वच्छ करून व्यवस्थित म्हणजे ती झाडं काढूनच टाकायची ती, त्याचा फायदा ना तोटा. आणि खारुट्या खारुट्या एवढ्या ताप करते त्या, आणि जी पाखरं जी असते त्यामुळं ती सगळं खाऊन ती टाकते ना, त्यामुळं ती पिकं व्यवस्थित येत नाही, ती ज्यात त्यात नुकसान म्हणल्यावर नको वाटतं. मग ती सगळं काढून घेऊन व्यवस्थित सगळं करून घ्यायचं आहे व्यवस्थित, कुठंतरी चांगलं होयाचं ह्याच्यासाठी प्रयत्न करायचा. झालं आता टायमिंग भरपूर झालं या, संध्याकाळची वेळ आहे, सहा वाजून गेले, त्या स्वयंपाक स्वयंपाक तर करायचाच आहे, त्याबरोबर मला फराळीचं करायचं आहे. आणि दोघंच आहे आम्ही, पण वेगवेगळं राबावं लागतंय, त्यांच्यासाठी वेगळं माझ्यासाठी वेगळं. काय काय आमचे हायाच्यात ॲडजस्ट करते, मग माझ्या संग पण थोडं खावं लागते, तिच्या पप्पाबरोबर पण खावं लागते, तिचं काय टेन्शन नसतं आम्हाला. आणि विशेषतः म्हणलं ना, तुम्ही म्हणता लहान लेकरू आहे, पण तिखट एवढं जबर खाते की आम्ही केले आम्हाला केलेल्या भाज्या ती सुद्धा खाते. त्यामुळं वेगळं काय करावं लागत नाही, फक्त ह्यांना स्वयंपाक करायचा आणि मला काहीतरी फराळीचं करायचं, असंच एवढंच एवढाच फरक राहतो. डबल डबल राबायचं, पावसामुळे लाईट नसती, त्यामुळं चुलीवर करावं लागतं, त्यामुळं पटकेनं उरकून आपलं घ्यायचं.